आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. आषाढी एकादशी निमित्तानं शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी बॅग्स यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता मोफत रोपांचं वाटप करण्यात येणार आहे. ठिकाण श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान इथे गेल्या चोवीस वर्षांपासून प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी इथे मोफत तुळशीची रोपं तसेच औषधी आणि पर्यावरणपूरक रोपांचं वाटप करण्यात येतं. यंदाचा रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना यावर्षी पंचवीस हजार रोपांचं वाटप होणार आहे. या कार्यक्रमास अन्य मान्यवरांचे तसेच विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट विठ्ठलवाडी, पोलीस बंधू भगिनी, पुणे महानगरपालिका, विजयश्री मित्रमंडळ विठ्ठलवाडी यांचं सहकार्य लाभत आहे. तरी सर्व पर्यावरणप्रेमी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन स्वामी बॅग्सचे राहुल जगताप, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानचे दीपक परदेशी, विलास बनसोडे, बाळकृष्ण मावळे तसेच विलास खाडे, विजयश्री मित्रमंडळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे.
मी राहुल जगताप, श्री स्वामी बॅग पुणे संचालक आणि आमचे सहकारी दीपक परदेशी, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. आषाढी एकादशीनिमित्त सहा तारखेला विठ्ठलवाडी कमान येथे पंचवीस हजार विविध रोपं, तुळस आणि जमिनीत लावायच्या रोपांचं हे अखंड वाटप आम्ही गेले पंचवीस वर्ष करतो आहे. पांडुरंगाला आणि विठ्ठलाला आषाढी एकादशीनिमित्त तुळशीला फार मोठं म महत्त्व असतं, तर ते त्याचं वाटप आपण प्रसादरूपी तुळशीचं विठ्ठलवाडी येथे श्री क्षेत्र पंढरपूर समजल्या जाणाऱ्या ठिकाणी वाटप करत आहोत. आणि पत्रकार बांधवांनी ही बातमी किंवा हे आम्हाला लोकं किंवा भाविक आम्हाला त्यातली तुमच्या उपक्रमाची माहिती लेट मिळाली तर ती प्री बातमी तुम्ही लावावी की जेणेकरून तिथले भाविक किंवा परिसरातले नागरिक त्याचा लाभ घेतील.
शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. दोन हजार साली आपण शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि दोन हजार एक सालापासून आपण सामाजिक उपक्रमामध्ये हरिपाठ आणि कॅलेंडर वाटपायला सुरुवात केली. आम्हाला ज्यावेळेस राहुल जगतापांनी सुचवलं की आपण याच्याऐवजी पर्यावरणपूरक काहीतरी करूया, मग स्वामी बॅगच्या यांच्या वतीनं पर्यावरणपूरक म्हटल्यानंतर आम्ही तुळशी वाटप सुरू केलं. पहिल्या वर्षी आपण पाच हजार तुळशी रोप वाटवले. नंतर मग पुढच्या वर्षी आपण त्यामध्ये औषधी वनस्पती आणि ज्यापासून आपल्याला पा पाण्याची बचत होईल, म्हणजे पाणी जमिनीमध्ये साठलं जाईल अशा झाडांचं वाटप सुरू केलं. आणि हे करत असताना आम्हाला फीडबॅक, ज्यांनी ज्यांनी झाडं मोठी मोठी नेलेली आहेत त्यांनी फीडबॅक दिला की आमचं झाड पंधरा पंधरा वर्षाचं झालेलं आहे आणि त्याचा आम्ही त्यातून त्याचा फायदा आम्हाला होतो आहे, जमिनीमध्ये पाणी साचतं आहे, हा फीडबॅक आम्हाला त्यातून मिळतो आहे. आणि दरवर्षी येणारे जे कायमस्वरूपी आम्हाला पंचवीस वर्ष झालं जे आमच्या स्टॉलला आमच्या ठिकाणी भेट देतात ते नेहमीच आम्हाला सांगतात की आम्ही हे रोप वाढवलेलं आहे.
स्थानिक देवस्थान.
आम्हाला या उपक्रमासाठी विठ्ठल रुक्मिणी देव ट्रस्टचं सर्वात मोठं सहकार्य लाभतं आहे, कारण त्यांच्यामुळेच हा उपक्रम आमचा राबवला जातो आहे. कारण जागेच्या अभावामुळं आम्हाला बरेच प्रश्न निर्माण होतात. त्याचबरोबर पोलीस असतील, पोलिसांकडून सहकार्य आहे. त्याचबरोबर विजयश्री मित्र मंडळ आहेत स्थानिक, ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. विविध क्षेत्रातील लोक आमच्याकडे येतात, आमदार, खासदार, मंत्री हे स्वतःहून, ज्यांना आम्ही कधी इन्व्हाइट केलेलं नाही, ते स्वतःहून भेट देतात आणि आमच्या कामाचं कौतुक करतात. यामध्ये आम्हाला आम्हाला अभिमान आहे की आमचं हे कंटिन्युअसली पंचवीसावं वर्ष आहे. धन्यवाद.
अ, आपलं आषाढी एकादशी निमित्त आपलं पंचवीस हजार रोपांचं वाटप होतं. अ, तर ल- भाविकांनी आवर्जून भेट द्यावी हीच नम्र विनंती. Thank you.
अ, माझं नाव वैभवी जगताप. अ, तर पंचवीस वर्ष हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे रोप वाटप करायचं. तर मग एक एफर्ट की अ, आपल्या एन्व्हायरमेंटसाठी अ, आपण थोडंफार काहीतरी अम, त्याच्यासाठी सुधारणा करतोय किंवा अ, आपलं सराउंडिंग्स बेटर करतोय, अ, ह्यासाठी एक आमचा हा छोटा अ, उपक्रम आहे. तर मग सगळ्यांनी आषाढीच्या दिवशी अ, विठ्ठलवाडी येथे जरूर भेट द्यावी आणि या उपक्रमाचा लाभ घ्यावा.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.